ठाकरेंचा विजयी मेळावा हा वरळीतल्या डोम येथे पार पडतोय आणि या मराठीच्या चळवळीमध्ये राजकारणी म्हणजेच उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी जसा पुढाकार घेतला होता, तसेच मराठीतले काही कलाकार सुद्धा या मेळाव्यामध्ये आता सहभागी झालेले आहेत आणि मराठीसाठी काही कलाकारांनी सुद्धा मोलाचं पाऊल उचललेलं आहे. त्यातलाच एक कलाकार म्हणजे अभिनेत्री चिन्मयी सुमीत आज माझ्यासोबत त्या आहेत. ताई, तुम्ही आज इथं आलेला आहात आणि एक अभिनेत्री तर तुम्ही आहातच, कलाकार म्हणून या विश्वात काम करताय, पण एक मराठीसाठी सुद्धा तुम्ही नेहमी प्रामुख्यानं बोलता. आता मराठीवरती हिंदीची सक्ती होती, त्याचा GR रद्द झाला. नेमकं काय भावना आहेत तुमच्या आता आणि हा मेळावा होतोय?
फक्त हिंदी सक्ती असं नाही, तिसरी भाषा धोरण जे आहे त्यालाच आमचा विरोध होता. 6 ते म्हणजे पहिली ते पाचवी पर्यंत कुठलीही तिसरी भाषा मुलांवरती लादली जाऊ नये अशी सर्वांचीच इच्छा होती आणि ही महाराष्ट्रातल्या सर्व मराठी जनांची इच्छा होती. कारण आणि ज्या त्रिभाषा धोरणाचा सतत सतत दाखला देऊन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे, त्याच्यामध्ये त्रिभाषा सूत्र आपण अवलंबावावं असं म्हटलेलं आहे, पण ते कुठल्या टप्प्यापासून ह्याच्याबद्दल काहीच न बोलता ते पहिल्या वर्गापासून लादायचं अशा पद्धतीचा जो GR निघाला होता त्याला सर्व स्तरातून विरोध झाला. ह्या वेळेला ह्या आंदोलनामध्ये पहिल्यांदा असं बघायला मिळालं. बरेचदा असं होतं की काही आंदोलनं ही जी असतात ती फक्त नागरी समाजातून वर येतात आणि त्यांना पाठिंबा हा नागरी समाजातून असतो, पण ह्या वेळेला पहिल्यांदा मराठी अभ्यास केंद्रातल्या लोकांनी सर्व राजकीय पक्षांना सुद्धा आवाहन केलं होतं की हा जो मुद्दा आहे तो मोठा आहे आणि भाषेवरच्या आक्रमणाचा आहे, अतिक्रमणाचा आहे. त्यावेळेला राजकीय पक्षांनी सुद्धा अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन राजकीय पक्ष सुद्धा आमच्या बरोबर आले आणि शालेय शिक्षण कृती समन्वय समितीतर्फे पहिल्यांदा आंदोलन राबवण्यात आलं. 29 तारखेला पत्रकार परिषदही घेण्यात आलेली होती. सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख नेते आमच्या मंचावरती होते आणि प्रतिकात्मकरित्या GR ची होळी करण्यात आली होती. त्याच्याच दुसऱ्या दिवशी हा अध्यादेश रद्द करणं अशी एक कृती झाली, त्याचा अतिशय आनंद आहे. पण त्याच वेळेला डॉक्टर नरेंद्र जाधव हे जे आपल्या देशातले मोठे अर्थतज्ञ आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आता आणखीन एक समिती नेमून त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ 3 महिन्यांनी असं म्हणणं ही खरं तर मराठी जनतेची आणि पूर्ण आंदोलनाची फसवणूक आहे. पण तरी सुद्धा एक टप्पा आपण पार केलेला आहे आणि ह्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. ही एकजूट आणि आपली संख्या ही दाखवण्यासाठीचा हा महोत्सव आहे किंवा हा सोहळा आहे असं मी समजते.
नेहमी मराठीचा मुद्दा आल्यानंतर मराठी शाळा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती या सगळ्या गोष्टी खरं तर समोर येतात. तुमची मुलं सुद्धा मराठी माध्यमातून शिकलेली आहेत आणि तुम्ही नेहमी तुमच्या मुलाखतींमध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करता. आणि आता राज्यामध्ये किंवा मुंबईमध्ये मराठी शाळा कमी होत चाललेल्या आहेत, ही सुद्धा दुसरीकडे शोकांतिका आहे. मग ही जी आंदोलनं होतात ती नेमकी पुढे त्याचं काय होतं?
अतिशय उत्तम प्रश्न आहे हा. त्याच्यामुळेच आमचं जे आंदोलन आहे ते फक्त तिसरी भाषा सक्ती विरोधातलं आंदोलन नाही आहे. पूर्ण शालेय शिक्षण महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे, प्रामुख्याने मराठी शाळा ज्या बंद पडत आहेत, हे सगळेच मुद्दे आम्हाला, ह्या सगळ्याच मुद्द्यांवरती आम्ही इतकी वर्ष काम करतोच आहोत. या निमित्ताने जेव्हा सगळे लोक एकत्र आलेले आहेत तेव्हा त्या सगळ्यांच्या एकजुटीने आम्हाला हाच मुद्दा महाराष्ट्रभर पोहोचवायचा आहे. फक्त भाषा सक्ती हा मुद्दाच नाही, शालेय शिक्षण अधिकाधिक विधायक पद्धतीने कसं घडवता येईल महाराष्ट्रामध्ये, याच्यासाठी आम्ही सर्व मराठी जनतेचा सपोर्ट, त्यांचा पाठिंबा आम्ही या आंदोलनाला गृहीत धरतो.
खरं तर एकीकडे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, पण त्याच्या दुसऱ्याच बाजूला जर का अशा पद्धतीनं मराठी वाचवण्यासाठी जर आंदोलनं करावी लागतील तर सरकार म्हणून कुठेतरी एक वचक असणं सरकारचा ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला वाटतं का की हे जर सरकारने ठरवलं तर मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मराठीच प्राधान्याने उच्चारली जाईल, बोलली जाईल, असं वाटतं का की सरकारच्या मार्फत काय प्रयत्न व्हायला हवे?
मला वाटतं वचक या शब्दापेक्षा मी आस्था हा शब्द वापरीन. मला वाटतं सध्या शासनामध्ये मराठीबद्दलची आस्थाच कमी आहे आणि त्याच्यामुळे ही प्रकरणं होत आहेत. मग ते मराठी शिक्षकांची भरती असेल, मराठी जनांना नोकऱ्या मिळणं असेल सरकारी आस्थापनांमध्ये, या सर्वच विषयांकडे लक्ष वेधून घेणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि मुंबई ही तशी कॉस्मोपॉलिटन आहे, त्याच्यामध्ये सर्व भाषक लोक आहेत, याच्यामध्ये बरेच लोक आणि मुंबईच्या उत्कर्षामध्ये सुद्धा प्रत्येकाने आपापलं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुंबई हे मराठी भाषेचं सुद्धा केंद्र व्हावं, का होऊ नये. आणि पण मला परत परत तेच वाटतं की सक्तीने नाही तर प्रेमानेच कुठलीही गोष्ट हिचा आपण प्रसार किंवा प्रचार करू शकतो आणि तसा तो आता आपण करायला पाहिजे असं मला वाटतं.
आणखीन एक त्याला जोडून असा प्रश्न आहे की जेव्हा मूल लहान असतं आणि ते शाळेत जाणार असतं तर त्याच्या आधी अक्षर ओळख किंवा ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याची ओळख घरच्यांनीच त्यांना करून देणं गरजेचं असतं, आई वडील. तर कुठेतरी असं वाटतं का की आत्ताची जी पालकांची पिढी आहे ती कुठेतरी आपल्या मुलांना मराठी शाळेपासून थोडंसं लांब करतेय का, किंवा एक इंग्रजी भाषा शिकवली तरच आपली मुलं ही भविष्यात काहीतरी मोठं करू शकतात, किंवा जो एक स्टँडर्ड तयार झालेला असतो समाजात, इंग्रजी सगळ्यांसमोर बोललं म्हणजेच आपण एक दर्जा मिळतो आपल्याला, तर या स्टँडर्ड वरती किंवा या लेबलिंग वरती तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं आपला पूर्ण भारतीय समाजच थोडासा दुटप्पी आहे आणि काही असुरक्षितता पालकांच्या मनात आहे हे खरंच आहे.
पण त्याच्यामध्ये आता असं झालेलं आहे की आपल्या राज्यात जर बघायला गेलं तर सगळ्यात मोठा उद्योगधंदा हा शिक्षण संस्था आहे. बऱ्याच खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत त्या स्टेट बोर्डाचं म्हणजे आपलं जे महाराष्ट्राचं जे शिक्षण आहे ते दिलं जात नाही सरकारी, त्याच्यामुळे तिथे ती बोर्ड नसतात, CBSE असतं किंवा ICSE असतं. त्याच्यामुळे एक वेगळ्या पद्धतीची दरी समाजामध्ये निर्माण झालेलीच आहे आणि त्याच्यामुळे ही भीती येते की ती मुलं जास्त स्मार्ट वाटतायत का, कारण नोकऱ्या मिळताना सुद्धा जर त्या मुलांना प्राधान्य मिळणार असेल तर या पद्धतीची पालकांच्या मनातली भीती अनाठाई नाही. मराठी माध्यमात शिक्षण झालं असेल तर मुंबई पब्लिक स्कूलमध्ये शिक्षक म्हणून सुद्धा जर तुम्हाला नोकरी मिळणार नसेल तर कुठल्या विश्वासाने पालकांनी आपल्या मुलांना मराठी शाळेकडे पाठवावं हा तर विचार आहेच. पण आपलं मूल हे नोकरीच करणार आहे आणि मल्टीनॅशनल मध्येच नोकरी करणार आहे, एवढं संकुचित स्वप्न का असावं? कदाचित तो आंतरराष्ट्रीय दर्जाचा संगीतकार होईल, कदाचित तो आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रकार होईल आणि त्याच्यासाठी फार फार इंग्लिश बोलता येणं ही आवश्यकता नाहीये. किंबहुना इंग्लिश बोलता येणं आणि इंग्रजी माध्यमात शिकणं या सर्वस्वी दोन वेगळ्या गोष्टी आहेत हेही आपल्याला कळलेलं नाही. आणि ह्याच पद्धतीची जनजागृती करण्याची आत्ता गरज आहे. कारण मला आत्ता वाटतं की आत्ता ह्या क्षणी जे कोणी राजकारणी आपल्याला दिसत आहेत किंवा मोठमोठ्या पदांवरचे जे लोक दिसत आहेत, आज हे जे दोन लोक इथे एकत्र आलेले आहेत आणि ज्यांच्याकडे आपण आशेने बघतोय, या दोघांचंही शिक्षण मराठी माध्यमातच झालेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा ह्या पद्धतीची जनजागृती करायची, एकमेकांच्या मनामध्ये भाषेबद्दल आणि त्या माध्यमाबद्दल विश्वास निर्माण करायची गरज निर्माण झालेली आहे.
नेहमी आपण मराठीचा मुद्दा चर्चेत असतो, केंद्रस्थानी असतो की मराठी संपत चाललंय किंवा आपली जुनी भाषा आहे. तर एकीकडे सण उत्सवादरम्यान आपल्याला गुढीपाडवा मेळावा असेल, म्हणजे गुढीपाडव्याची रॅली असेल, इतर ठिकाणी जे मेळावे होतात गिरगावमध्ये किंवा डोंबिवलीमध्ये अशा काही भागांमध्ये, तर तेव्हा एका दिवसाची मराठमोळी संस्कृती जपणं हा प्रकार एक सोशल मीडियावरचा ट्रेंड झालेला आहे. तर कुठेतरी एक मनातच ही जी भावना आहे ती रुजणं कितपत गरजेचं वाटतं?
मला नेहमीच असं वाटतं की मराठी संस्कृती, ह्या मराठी संस्कृतीचा कणा ही मराठी भाषा हे आहे आणि मराठी भाषेचा कणा मराठी माध्यमाच्या शाळा ह्या आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्याच टिकल्या पाहिजेत. सण उत्सव सार्वजनिकरित्या साजरे करणं हा आत्ताचा ट्रेंड आहे. मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, जरूर साजरं करावं, काही कुठलीही गोष्ट साजरी करण्यामध्ये आनंदच आहे, पण त्याच वेळी आपण मुळातून त्याचं संवर्धन करण्यासाठी काही खतपाणी घालतोय का, कुठल्या पद्धतीचे सकारात्मक प्रयत्न करतोय का, याच्याकडे पण बघणं तेवढंच आवश्यक आहे.
आपल्या आता सध्या आषाढीचा काळ सुरू आहे आणि उद्याच आषाढी एकादशी आहे. आपल्या वारकऱ्यांचं कौतुक हे जगभरात होतं, वारीचं कौतुक जगभरात होतं, पण कुठेतरी आपलीच संस्कृती ही आपल्यापासून दूर होत चालली आहे का? किंवा एक आपल्या संस्कृतीबद्दलची जी एक जपणूक असते की आपण जर आपली भाषा जपली, संस्कृती जपली, टिकवली तर ती पुढपर्यंत जाते. तर यासाठी संपूर्ण माणसांनीच किंवा सर्वसामान्य जनतेने म्हणा, शासनाने म्हणा किंवा आई वडील असतील जे त्या पाल्याचे पालक आहेत किंवा शिक्षकांच्या मार्फत सुद्धा नेमकं काय करणं गरजेचं आहे वाटतं? कारण मला माझ्या भाषेबद्दल प्रेम आहे ही एक गोष्ट आहे, पण मी त्यासाठी काय करते हा पण एक मुद्दा येतो.
मधल्या पिढीने, म्हणजे माझ्यासारखी जी पिढी होती, माझ्या बरोबरीची जी पिढी होती, ह्याचं पाप आहे हे खरं तर. कारण आम्ही तो विश्वास जागवू शकलो नाही. आम्हाला माहिती होतं की जाहिरातीचं युग आहे, तरी सुद्धा आम्ही मराठीची पुरेशी जाहिरात बहुतेक करू शकलो नाही. त्याच्यामुळे
पण आपल्याच राज्यात, मराठीच राज्यात, मराठी भाषिकांमध्ये मराठीची जाहिरात करणं
हे करायला लागतंय दुर्दैवाने, कारण बाकीच्या लोकांनी त्यांच्या भाषेच्या जाहिराती केल्या, त्यांनी चकाचक शाळा निर्माण केल्या, त्यांनी चकाचक संधी निर्माण केल्या आणि त्याच्यामुळे तिथे ओघ वळला हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला छेद द्यायला म्हणून नाही, पण स्वतःचं अस्तित्व टिकवायला हे करणं फार गरजेचं होतं, जे आपण केलं नाही. पण ज्या गोष्टी केल्या नाहीत, केल्या गेल्या नाहीत आणि वर्तमान आता असा उदासीन आहे असं म्हणून त्याचंच रडगात जर राहिलो तर मला वाटते काही प्रयत्नच आपल्याकडून घडणार नाहीत. त्याच्यामुळे आपण चुकलो, ही चूक मान्य करून ती चूक आपल्याला कशी सुधारता येईल याचे प्रयत्न आता केले गेले पाहिजेत. मराठी राज्यात कशाला आपण मराठीसाठी उत्सव करायचे असं न म्हणता ते उत्सव केले गेले पाहिजेत. नाक्या नाक्यावरती, चौका चौकावरती मराठी बोललं गेलं पाहिजे. लोकांना प्रेमाने ही भाषा शिकवली पाहिजे. जे लोक तोडकं मोडकं मराठी बोलतात, आपल्याकडे ही खूप सवय असते, तोडकं मोडकं बोललं आणि पाणी केलं तरी सुद्धा आपण त्या लोकांना आपल्यातले मानत नाही. शुद्ध बोलणारे लोक अशुद्ध बोलणाऱ्या लोकांकडे वेगळ्या पद्धतीने बघतात, प्रमाण भाषा बोलणारे लोक बोली भाषा बोलणाऱ्या लोकांकडे वेगळ्या पद्धतीने बघतात. हे सगळं नाहीसं होऊन एक भाषा म्हणून आपण ती जितकी आपण स्वतः आधी स्वीकारू तितकी ती आपण त्याचा प्रसार करू शकू. आणि सक्तीने कुठलीच गोष्ट होत नाही, प्रेमाने गोष्ट रुजते, याच्यावरती माझा विश्वास.
आज हा मेळावा इथे पार पडतोय आणि मराठीसाठी सगळेच मराठी बांधव एकत्र आलेले होते. त्याचसोबत त्यांना जोड म्हणून राजकीय नेतृत्व सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आता उभी राहिलेली होती. पण हा आजचा दिवस झाल्यानंतर पुन्हा एक प्रश्न येतो की उद्यापासून नेमकं काय?
उद्यापासून नेमकं काय ह्याच्यासाठी लोक आज एकत्र आलेत असं मी समजते. मी एक दुर्दम्य आशावादी बाई आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं जरी काही चांगलं झालं तरी मला असं वाटतं की ह्याच्यातून दसपट चांगलं काहीतरी उभं राहील. त्याच्यामुळे माझ्याबरोबर तुम्ही अशीच अपेक्षा करा, आशा करा आणि बरोबर राहा.
खूप खूप धन्यवाद. खरं तर मराठीबद्दलचे त्यांचे विचार चिन्मयी सुमीत या नेहमीच परखडपणे मांडत असतात. समाज माध्यम असू देत किंवा वैयक्तिक पातळीवर सुद्धा मराठी भाषेला आणखीन आपण किती समृद्ध करू शकतो आणि ती आपल्या बोलण्यातून, आपल्या वाचनातून, लिखाणातून किती आपण तिची जपणूक करतोय हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. लोकमत मुंबईसाठी तिथी पेडणेकरचा रिपोर्ट.